उरकावना टीना उरकावना, काय टाइमपास करायनी अजून बटर राहिले ना. मग आज आखवते आपली घर तू बी निसी बागे बागेन गोरख जागे करायनी गड्या. हा इथला मग ते पुऱ्या गाऱ्या टाकायची रेडी होई जाण पाहिजे होतं. हा ना अक्का रांगोळी पाडायनो ना मी आज आपली घर आपला बाबा या पाहिजे जेवाले, मग जरा असं सागत सुगत न म्हणते म्हण करू ना रांगोळी रुंगोळी पाडीस. मग खावा ना काय आपणच खात असते रांधेल, पण जरा असं बिचारा येते ना वाडावडी येईल मग. हा ना माय मग उकाव ना का लावा तुम्ही बी. हा मग मन पुरण शिजडाय गे बा शिजी ग्या तरी तो रांगोळीच पाडी राहीनी अजून. हा ये चला का जास्त मोठी पाडेल नाही शे पण पाड दी मग. हा तशी का चांगला नाही वाटे राहते मला पाडाले, पण म्हणतं जाऊ द्या बिचारा वाडावडी येतं जेवणले कोणी बी पाहुणा येते आपण किती स्वागत करतोस तशी त्या बी एक प्रमाणे पाहुणा घ्यात ना ते. हा माय का तुले गण ज्ञान ज्ञान शे पण चाल गरवा बी आवरू सावरू लाग चालते मला आधी साकणार राकणार आई लागे राही ना. मग पुरण आधी उजी माणूस दमी जास जास्त काही नाही.
नाही बाई काय लया शे का दुकानवर ते मी जयरानू बरं बस स्टँडनाकडे.
हा मग मायला या ना शे ना नागिन पाणी लई या ना मग आगरी टाकायला लागतं सात्या लई यावा.
हा बरं आपला दल्ला बता खंताड वता वय. हा दल्लाले बटत लागस कारी खोबरं हा तपकीर बट लागस ना म्हणते म्हण कर बरं बट. हा गुईना शिरा बी आवडस दल्लाले मग काय करस.
हा माय बटा करेल शे तुमले जिथलं माहिती नाही ना तिथलं मला माहिती शे काय राहणार आहे मी होतो घरमा जा बा तुम्ही काय बाहेर ना होतात आपला बाबाला काय आवडेल काय नाही बटा मला माहिती शे. उकाव ती ना उकाव पटापटा हात चाला उकावती. हा अजून गणभर कोणी राहिले बरं. हा मग आज काही नाही तावण्यास पुऱ्या करलो तर आपण गणसने राहिले तर अजून. मग हा आयो नोमी राहिले सनपेते राहिले तर कापाऱ्या करायला जातीन बाई गडी गडी कापार ना पुऱ्या काही काही बाई जीव किदरी जास. हा तुम सासराला ते गोना आवडतीस त्या पुऱ्या पण आधी बाईच नाही जात ना तिथलं आई रास जाईल मग नुसतं डुक्कुल घुसस नाही जी माया अक्का तुम्ही ती टोपली का बका नाही आवतीन बरं आको टोपली म्हणा पुऱ्या खाले टी दिल्या मग या मग टाकूत ना मग पहिलेच तेन बडा सतरा भांडा भरायला नाही राहण्यात तुम्ही बी खरंच ना बाई. का माया घसल दिसू ती मिनी भांडा आपण जे भांडा असले घाबरे राही ती मग मी तुरून कुर्ता गॅस खाली उतारली दा तरी तुले तेन ते शे बाई मग का काही नाही. हा बटा रांधायला जाईल या पुरी असे होते टाइम लागस गड्या. हा नाही तर जो बी आशा करस ना की काय होत नाही निसन कब्बर ना टाकीले हो पुरण आगारी पुरता. हा हे घर असले ते ना खिचडीच खावाडो जाऊ दे माया का द आपला बाबांना श्राद्ध शेन तुम्ही बिनकाम वटा वटा नक करा. हा.
वय ना का बाई रांधाय ना का तुमनं वाल बाई ना तुमनं आईच मोठी उपाधी शे कधी. हा आमनं जाऊ दे, पण आपला बाबाले अकरा वाजाशी खावायला लागे, अकरा वाजाशी आगारी पडान पाहिजे बरं, नाही ते हं बाबा बस मग दुवाडा उठाई.
बजो माय तुमले काय करणं ना सारणं फिरे बोडी येतस नाही विचारतस वय नका वय नका. अरे काय करणं पडत त्याला समजस. हा एका दिन करी दगजात बरं श्राद्ध कशी बस श्राद्ध अशी.
बहीण मारू लगे अशी उचक न भेटस. हा फोन लाईलीस माली वय नका. हा बाराले का टाकस नाही दल्ला चमत्कार दकाडी तरी सांगसू तुली.
काही नाही बाबा बिचारा आता उशिरा जेवण करायला लागतात जावान टाइमले बारा वाजायला जेवण मागे बाबा, पहिले होता ते अकरा वाजाले. ए अक्का मी काय सांग ते काव गाज खावा जात बरं. काही नाही व दरवर्षाले मी परचवतीलेस काही नाही येत बिचारा कावडाने कावडाने राहिले ताते. हा मग या दरवर्षाले बी करी दगसू बरं ई ती ई बिचारा आला ते पक्षी कोणी बी इलास खाई जास कावडा येस नाही असे नाही रास हो बाई. मग नाही अक्का दी जात ना बरं तुम्ही अंगलना बटी जात फक्त ते निवत जोगे नका पडत जात कशी तुमले घाबरी घाबरी बडा पक्षी पै जातस ना मग. माय हो मी ते असले काय वाघ देखा का डिडर काच बहीण मला घाबरी घाबरी पै जात असते. तू का दड पुऱ्या टाकते हो का बता टाइमपास विचारणार बरं आते. माय बा अक्का तुम्ही कितलाक टाइम पास राशाजी माया आडे कावडा पत्ता ई राहीना आणि तुम्ही निसा वाट राहीनात मग काव गावच खावाडांग कुरता. नाही बेन मला विश्वास शे मन सासरा ई म्हणजे ई खावाले. हा वहून इथलं मनलायसनी बनायले पुऱ्या आणि गाऱ्या आणि करेले जाणू बिनिया माणार आहे का मन सासरा ई म्हणजे ई रखतू फक्त तुम्ही दकी राहा तुम्ही मना विश्वास सांगे राहीना आऊ.
बहिणी बांगे ते वी जायले वय तू घर निंग म्हणत इडी बिडी वी जायशी तू घर निंग वय वय. हा खायला जिरा राहिनी काय नाही माहिनी बटास जिरा वाला राहिनी.
आय ओ दका ते अक्का अक्काना सांगेल खरं वे गे कावडा लगे लागा अक्काना नैवेद्य खावाले. माय मग कावडा रूपमा अक्काना सासरा जुना बी नान बो दकाव पोदेवनी दकाजी तुम्हेन बी तुमना बाप कशा ई लागात मग मना विश्वास आहे मना मावजी जीव होता.
हा वय वय खरं सांग राहिनी तू मग खावाडा ते चांगलं. हा
नाही दासबो चांगला खायला बरं. हा मग दासबोनी मना मान राखली दा ते बटा सामने म्हणे इन्साट वी जाती आम्हाला बडा बुद्धू म्हणतात. हा मग खरं कावडा लगे लागात बिचारा. मग जी माय खोटं पटरांता अक्का मग माय म्हणता अक्का काही बी करत बट्टीस दर वर्षाला जायत फिरी येत फिरी येत या वर्षाला ऐकली तर बिचारानी. हो माई लाग बिचारा खावाडो म्हणे श्राद्ध पक्षामा मग वाडावाडी पाहिन खा वाटतस आपला माती मग आपला सासवा सासवा बटा खावाडेत मग आपण काय बरी ती बाती सोडानी मग. हा जे माय अक्का खरं वही घेवीन माती खरं नाही पटराय ना दकाना बहीण किती बडाय ना खाय रे ना आगो कावडा दाजबो. मग गो माय वासना ना बुक्यारा तशी म्हणतस आपण पण आपण जर टराय करतोत ना मस्त निवडलीस मस्त पुढे बसा ना कोरवर.
उका बडा खावाडी दिया ती कावडा दास बोले बरं.
आजी माय खावाडी राहीनू ना, तुम्ही बी काही नाही, तुम्ही काय बोमनी पडस. हा निगर निघ वय म्हणे मंटवर नी बांटवर नी काय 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 बोलायला तुम्ही तोंड टाकतस. हा दखिले आते कितलं गपागप खायला नाही बिचारा कावडा दास भो. हा बी ना अक्का, मग आमनी घर बी दोन तीन दिन मा कती आमनी पणजी आजीनी बीबी तशीच करसू बाई. हा कव गावच खावा देव म्हणे चांगलं रास नाही का अक्का? हा मग मग हो माय मस्त पाणी ना गल्लास भरले हो, मस्त नैवेद्य न ताट अशा चाटीपुटी खाई जातस बिचारा, नाही तर नाही खातस व. कसे आता कावडा बी कमी वी जायला आपल्याकडे, मग कशी झाडवण कमी वी गे आणि कशी तार तूर मा बिचारा मुकलास नाही वी जास नुकसान. मग त्यामा काही नाही वैश्य तिथला. हा त्या त्याचा पाड भाग माझा राहतच त्या कावडा आपल्याकडे काही नाही झाडे बी नाही शेत नाही इथला. त्याची माय अक्का मग झाडे जुडे बी लावत ना, मग आपण बी लाईतच होता एक एक झाडे बरं, नवरात्रमा एक एक झाडे लाईतच होता आपण. हा माय तू गण खोया खुशी खुशी पहिले पहिले गण सांगस मग कराने काही नाही बोंब पडस तुनी बी तिथे चाव्यानी शे हो माय. चाव्यानी आणि बायजा काय म्हणत नाही काय जाना को बायजानी ते आजी ना खाटलं सोडेल नाही शे, तिची सर्दी दिवस तिथला मग खाटलं सोडस नाही आम्ही बायजा बी. हा खाले वरते ड्रग पंगरी लेले तरार गोरी राहीनी सर्दी वैले म्हणे सर्दी बा माणूस आवाज निघस का बरं अक्का गोराना तुम्ही सांगा खरं. मग दुनिया बरं नाक पुढे जाम जातस. वै गे वै ओ माया तुमले बी ना ती बाई जाना दुखणं ध्यान बसच नाही बहीण कशी होतो हो दादा तुमनं बी खरंच ना. हा ती बाई जागा कवादा करस का मग? हा हा का तुमले खरं पटू जाणे बिन बाई जाणो. चला बिन जाऊ द्या मग. हाको बाईजा सांगी कती गई कती गई आई गदडी कती गई आई गदडी.
राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा बरं, तरच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. मग भेटत पुन्हा व्हिडिओ मा. Tata, bye bye.